सर्वप्रथम सर्वांना जय ज्योती जय क्रांती. सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्र अंतर्गत मी सौ प्रीती श्रीकांत जोल्हे, माणिकवाडा, यवतमाळ. मी आज क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनानिमित्त माझं मनोगत व्यक्त करते. पण त्याआधी आमच्या Savitri News India channel ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आपणा सर्वांची शिक्षणदात्री माई ह्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. आपल्या आईनंतर जर कोणी आपली आई असेल तर ती म्हणजे आपली सावित्री माई, जिच्यामुळे आज प्रत्येक स्त्री प्रगत झाली, शिक्षित झाली, जिच्यामुळे समाजात तिला मान मिळाला, तिला जगण्याची उमेद मिळाली, ती भक्कमपणे आपल्या पायावर उभी राहू शकली, स्वतःचं मत मांडण्याची तिला स्वातंत्र्य मिळालं व मी सुद्धा आज तिच्यामुळेच आज माझं मत तुमच्यासमोर मांडू शकत आहे. खरोखरच माझ्या सावित्री माईला, शिक्षणाच्या ज्ञानगंगोत्रीला माझं त्रिवार अभिवादन. तसेच ज्यांनी तिला भक्कम पाठिंबा दिला, तिला शिक्षित केले, असे स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना सुद्धा माझा कोटी कोटी प्रणाम. तर सावित्री, तू दाखविलेला दाखविलेला विश्वास आज सार्थ झाला. सावित्री, तू दाखविलेला विश्वास आज सार्थ झाला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. आणि खरोखरच स्त्री शिक्षित झाली नसती तर आज तिची काय अवस्था झाली असती. परंतु क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्वतःसाठी नाही तर आमच्यासारख्या स्त्रियांसाठी स्त्री शिक्षणाचे कार्य हाती घेतले. पुरोहितांचे बोलणे, लोकांना फेकले लोकांनी फेकलेले दगड, शेण सहन करून स्त्रियांना शिक्षणा शिक्षण देण्यासाठी समाजाशी लढत राहिल्या. दिवा आणि वात एकमेकांना सोडून जात नाही, तशाच प्रकारे ज्योतिबांनी सुद्धा सावित्रीबाईंना साथ दिली, तिच्यासोबत उभे राहिले. सर्वप्रथम स्त्री शिक्षणाची कल्पना ज्योतिबांची होती. त्यांनी सावित्रीबाईंना वाचायला लिहायला शिकवले व महाराष्ट्रातील पहिली महिला शिक्षिका बनवले. खरंच महान होते ते ज्योतिबा. त्यांनी स्त्री शिक्षणासाठी व स्त्रियांच्या उद्धारासाठी जर खरंच ज्योतिबा आणि सावित्रीबाईंचा जन्म झाला नसता तर याची कल्पना केली तर माझ्या डोळ्यासमोर आपल्यावर वर्षानुवर्षे चालत आलेल्या गुलामगिरीचे चित्र उभे राहते आणि खरंच आज मी माझं मत मांडू शकत आहे ते सावित्रीबाईंमुळेच. स्त्रियांच्या जीवनी होता अज्ञानाचा अंधार, स्त्रियांच्या जीवनी होता अज्ञानाचा अंधार, क्रांतिज्योती तुम्ही दाविला ज्ञानाचा प्रकाश, क्रांतिज्योती तुम्ही दाविला ज्ञानाचा प्रकाश. स्त्री शिक्षणाची ज्योत पेटवून केला उद्धार, स्त्री शिक्षणाची ज्योत पेटवून केला उद्धार, झेप घेण्या उंच खुले करून दिले आकाश, झेप घेण्या उंच खुले करून दिले आकाश. स्त्रीविषयक समस्या संपता संपत नाही व पुरुषप्रधान समाजात त्या संपणार सुद्धा नाहीत. याकरिता प्रत्येक स्त्रीच्या अंतःकरणात सावित्रीची ज्योत तेवत असणे गरजेचे आहे. प्रत्येक स्त्रीचा स्त्रीविषयक दृष्टिकोन व्यापक व्हायला हवा. सावित्रीबाईंना अपत्य नव्हते. यशवंत हा त्यांचा दत्तक पुत्र, पण अपत्यहीनतेचे त्यांच्या जीवनात कधीच नैराश्य नव्हते. पण आजची स्त्री वंशाला दिवा असावा याकरिता स्त्री भ्रूण हत्येला सहमती देते. यातूनच स्त्रीची अस्मिता व सावित्रीच्या कार्याला प्रश्नचिन्ह लागते. आज मदर तेरेसाला संतपद, अवकाशात गवसणी घालणारी कल्पना, यू पी एस सीमध्ये अग्रस्थानी असलेली अपंग मेहता, सायना नेहवाल आज क्रीडा क्षेत्रात देशाचा सन्मान ठरते. शिक्षण क्षेत्रात कार्य करणारी व नोबेल पुरस्कार प्राप्त मलाया स्त्रीमुक्तीची साक्ष देत असताना आजच्या गृहिणीच्या मनात सावित्रीबाई तिच्या जगण्यातील एक श्वास ठरावा. त्यामुळेच तिच्या स्पंदनातील साध सावि सावित्रीमय व्हावी. आजच्या गृहिणीचा हाच क्रांतिज्योतीबाबत मनोभाव असावा. आणि शेवटी सावित्री बघ तुझ्या लेकी जगात कर्तृत्व गाजवत आहे, सावित्री बघ तुझ्या लेकी जगात कर्तृत्व गाजवत आहे आणि तुझ्यामुळेच त्या उंच श्वास घेत आहे आणि तुझ्यामुळेच त्या उंच श्वास घेत आहे. धन्यवाद.